जगात अपंगत्वाचं सगळ्यात मोठं कारण कोणतं असेल असं विचारलं तर आपल्या डोक्यात अम, अपघात, कॅन्सर, हृदयविकार असं काहीतरी येतं.
हो, शारीरिक आजार.
बरोबर. पण याचं खरं उत्तर खूपच अनपेक्षित आहे, डिप्रेशन. अमेरिकेत जवळपास दहा टक्के प्रौढ व्यक्ती या समस्येशी झुंजत आहेत. आज आपण याच अदृश्य शत्रूवर, जो माणसाच्या आत राहून त्याच्याशी लढतो, त्यावर सखोल चर्चा करणार आहोत.
हो, आणि ही चर्चा आपण टेडेड चॅनलवरच्या हेलेन एम. फॅरल यांच्या एका व्हिडिओवर आधारित करणार आहोत. यात मानसिक आजार म्हणून डिप्रेशन समजून घेणं इतकं अवघड का आहे यावर खूप छान प्रकाश टाकलाय.
अगदी. म्हणूनच आपलं ध्येय अगदी स्पष्ट आहे. आपण जी रोजच्या आयुष्यातली उदासी अनुभवतो आणि क्लिनिकल डिप्रेशन नावाचा आजार यातला नेमका फरक काय आहे हे समजून घेणे.
आणि यामागे मेंदूत काय बदल होतात ते पाहणे.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, यातून जाणाऱ्या आपल्या जवळच्या व्यक्तीला आपण नेमकी कशी मदत करू शकतो हे जाणून घेणं. चला तर मग हा विषय जरा खोलात जाऊन समजून घेऊया. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात असे क्षण येतातच जेव्हा आपल्याला उदास वाटतं. परीक्षेत अपयश आलं, नोकरी गेली.
किंवा अगदी जवळच्या माणसाशी भांडण झालं.
बरोबर. कधीकधी तर काही कारण नसताना उगाचच मन खट्टू होतं. पण काही दिवसांनी, काही आठवड्यांनी आपण त्यातून बाहेर येतो. या भावना तात्पुरत्या असतात, नाही का?
अगदी. आणि इथेच क्लिनिकल डिप्रेशन आणि ही सामान्य उदासी यातला मूळ फरक आहे. डिप्रेशन ही तात्पुरती भावना नाही, तर तो एक वैद्यकीय आजार आहे, एक मेडिकल डिसऑर्डर.
म्हणजे तो मजबूत राहा किंवा सकारात्मक विचार कर असं म्हणून जाणारा नाही.
अजिबात नाही. वैद्यकीय व्याख्येनुसार हा आजार किमान दोन आठवडे किंवा त्याहून जास्त काळ टिकतो आणि त्या व्यक्तीच्या दैनंदिन आयुष्यावर, म्हणजे कामावर, नात्यांवर, अगदी साध्या आवडीनिवडींवरही गंभीर परिणाम करतो.
म्हणजे याची लक्षणं फक्त वाईट वाटण्यापुरती मर्यादित नाहीत, ती त्यापेक्षा खूप खूपच व्यापक आहेत.
हो.
जसं की सतत मन उदास राहणं. पण यासोबतच ज्या गोष्टींची आधी आवड होती, मग ते संगीत ऐकणं असो, मित्रांना भेटणं असो.
एखादा छंद जोपासणं असो.
हो, त्या सगळ्यांतला रस पूर्णपणे निघून जातो. याला काहीतरी म्हणतात ना?
हो, याला अॅनहिडोनिया म्हणतात आणि याचा परिणाम शरीरावरही दिसायला लागतो. भूक एकतर खूप वाढते किंवा
किंवा पूर्णपणे मरते.
बरोबर, ज्यामुळे वजनात खूप बदल होतो. झोपेचं चक्र तर पूर्णपणे विस्कळीत होतं. काही जणांना दिवसभर झोपून राहावंसं वाटतं, तर काही जण रात्रभर तळमळत राहतात, त्यांना अजिबात झोप लागत नाही.
आणि मानसिक पातळीवरची लक्षणं तर आणखी गंभीर वाटतात. स्वतःला पूर्णपणे निरुपयोगी समजणं किंवा प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी प्रचंड अपराधी वाटणं.
हो, म्हणजे जी गोष्ट आपल्या नियंत्रणात नाही त्यासाठीही स्वतःला दोष देत राहणं.
यासोबतच एकाग्रता साधणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं. म्हणजे एखादं पुस्तक वाचणं, सिनेमा बघणं किंवा साधी चर्चा करणं ही डोंगराएवढं मोठं काम वाटू लागतं.
अगदी.
काही लोकांमध्ये शारीरिक अस्वस्थता दिसते, ते एका जागी बसू शकत नाहीत, तर काहींच्या हालचाली इतक्या मंदावतात की ते बाहेरूनही जाणवतं. शरीरात जणू ऊर्जाच उरलेली नाही असं वाटतं.
आणि या सगळ्याचं सर्वात धोकादायक टोक म्हणजे आत्महत्येचे विचार वारंवार मनात येणं.
हो, आणि वैद्यकीय मार्गदर्शक तत्वांनुसार जर एखाद्या व्यक्तीमध्ये आपण आत्ता बोललो त्यापैकी किमान पाच लक्षणं सलग दोन आठवडे किंवा त्याहून अधिक काळ तीव्रतेने दिसत असतील, तरच त्याला क्लिनिकल डिप्रेशन असल्याचं निदान होऊ शकतं.
हे महत्वाचं आहे, कारण हे फक्त मूड स्विंग नाहीत.
नाही, यामागे मेंदूत होणारे ठोस शारीरिक बदल आहेत.
आणि इथेच हा विषय खूप रंजक बनतो. म्हणजे आपण त्या अदृश्य शत्रूच्या दृश्य पुराव्यांबद्दल बोलणार आहोत. हे फक्त मनाचे खेळ नाहीत, तर मेंदूमध्ये याचे खरेखुरे परिणाम दिसतात.
अगदी. कारण अनेक वर्ष डिप्रेशनला फक्त एक मानसिक कमजोरी समजले गेलं. पण आता आपल्याकडे तंत्रज्ञान आहे ज्यामुळे आपण मेंदूच्या आत डोकावून पाहू शकतो.
एम आर I वगैरे.
हो, M R I, P E T scan. आणि संशोधनात असं स्पष्टपणे दिसून आलं आहे की डिप्रेशन असलेल्या व्यक्तीच्या मेंदूतील फ्रंटल लोब्स आणि हिप्पोकॅम्पसचा आकार सरासरीपेक्षा लहान झालेला दिसतो.
एक मिनिट थांबा. तुम्ही म्हणालात की मेंदूचा आकार लहान होतो, हे ऐकून तर थोडी भीती वाटते. म्हणजे डिप्रेशनमुळे मेंदूला कायमस्वरूपी इजा होते का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि चांगली बातमी ही आहे की योग्य उपचारांनी हे बदल बऱ्याच अंशी पूर्ववत होऊ शकतात. पण या बदलांचा परिणाम काय होतो हे समजून घेणं महत्वाचं आहे.
तो कसा?
उदाहरणार्थ, हिप्पोकॅम्पस हा भाग आपल्या आठवणी साठवण्याचं आणि भावना जोडण्याचं काम करतो. याचा आकार लहान झाल्यामुळे काय होतं, तर डिप्रेशनमध्ये असलेल्या व्यक्तीला जुन्या चांगल्या आठवणी आठवणं कठीण होतं.
अच्छा.
ओ आई फक्त नकारात्मक घटनाच पुन्हा पुन्हा आठवतात. म्हणजे हा फक्त वाईट विचार करण्याचा प्रश्न नाहीये.
तर मेंदूची आठवणी साठवण्याची आणि परत मिळवण्याची सिस्टीमच बदललेली असते.
अगदी बरोबर. आठवणींचा फिल्टरच जणू नकारात्मक झालेला असतो.
हे खूपच गंभीर आहे. हे झाले मोठे दृश्य बदल. पण याच्या आत म्हणजे सूक्ष्म पातळीवर काय घडत असतं?
सूक्ष्म पातळीवर तीन मुख्य गोष्टींमध्ये गडबड झालेली दिसते. पहिली गोष्ट म्हणजे न्यूरोट्रान्समीटर्स.
न्यूरोट्रान्समीटर म्हणजे मेंदूचे पोस्टमन म्हणू शकतो का आपण त्यांना, जे एका भागातून दुसऱ्या भागात संदेश पोचवतात?
अरे वा, उत्तम उपमा आहे. हे मेंदूतील रासायनिक संदेशवाहकच आहेत. सेरोटोनिन, नॉरपेनेफ्रिन आणि डोपामाइन हे काही महत्वाचे पोस्टमन आहेत, जे आपली मनस्थिती, ऊर्जा, आनंद या भावना नियंत्रित करतात.
आणि डिप्रेशनमध्ये काय होतं?
डिप्रेशनमध्ये हे पोस्टमन एकतर सुट्टीवर जातात किंवा चुकीचा संदेश पोचवतात किंवा
किंवा त्यांचा संदेश स्वीकारला जात नाही.
तो बहुतेक अँटीडिप्रेसंट औषधं याच पोस्टमॅनला त्यांचं काम नीट करायला मदत करतात.
ठीक आहे, म्हणजे मेंदूतला संवादच थांबतो. आणि दुसरं काय? आपण झोपेबद्दल बोललो होतो.
हो, दुसरा महत्वाचा घटक म्हणजे आपलं शारीरिक घड्याळ. आपल्या प्रत्येकाच्या शरीरात एक नैसर्गिक चोवीस तासांचं घड्याळ असतं.
जे आपल्याला सांगतं की कधी झोपायचं आणि कधी जागं व्हायचं.
बरोबर. याला सर्केडियन रिधम म्हणतात. डिप्रेशन हे आपलं शारीरिक घड्याळच बंद पाडतं. विशेषतः आर ई एम आणि स्लो वेव्ह स्लीप, ज्या झोपेच्या सर्वात महत्वाच्या अवस्था आहेत, त्या बिघडतात. यामुळेच आठ दहा तास झोपूनही व्यक्तीला थकल्यासारखं वाटतं.
झोपेचं चक्र आणि मेंदूतील रसायनं बिघडतात हे कळलं. पण अनेकदा आपण ऐकतो की तणावामुळे हॉर्मोन्स गडबडतात. त्याचा आणि डिप्रेशनचा काही थेट संबंध आहे का?
निश्चितच आहे आणि तो तिसरा महत्वाचा घटक आहे. आपल्या शरीरात कोर्टिसॉल नावाचा एक स्ट्रेस हॉर्मोन असतो. त्याला आपण शरीराचा फायर अलार्म म्हणू शकतो.
Fire alarm.
हो. जेव्हा एखादा धोका समोर येतो तेव्हा हा अलार्म वाजतो आणि आपल्याला लढायला किंवा पळून जायला तयार करतो. पण डिप्रेशनमध्ये हा फायर अलार्म विनाकारण चोवीस तास वाजत राहतो. आता विचार करा, जर तुमच्या घरात सतत फायर अलार्म वाजत असेल तर तुमची काय अवस्था होईल?
प्रचंड थकवा आणि चिडचिड.
तसंच काहीसं शरीराचं होतं.
वा, पोस्टमन, शारीरिक घड्याळ आणि फायर अलार्म या उपमांमुळे हे सगळं किती सोपं वाटतंय. म्हणजे यामागे अनुवंशिकता, पर्यावरणातील घटक आणि मेंदूतील रसायनं या सगळ्यांची एक गुंतागुंतीची साखळी आहे.
बरोबर. आणि म्हणूनच याचं निदान करणारी रक्ताच्या चाचणीसारखी कोणतीही सोपी पद्धत अजून उपलब्ध नाही. आणि यामुळेच मदत मागणं आणखी अवघड होऊन बसतं, कारण लक्षणं अमूर्त आहेत. बाहेरून एखादी व्यक्ती हसत असेल, काम करत असेल.
पण आतून ती किती मोठ्या संघर्षातून जात असेल याचा अंदाज लावणं जवळजवळ अशक्य असतं.
हो.
आणि याच संदर्भात नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मेंटल हेल्थची आकडेवारी तर अक्षरशः हादरावून टाकणारी आहे. त्यांच्या मते मानसिक आजाराने त्रस्त असलेली व्यक्ती मदत मागण्यासाठी सरासरी दहा वर्षांपेक्षा जास्त वेळ घेते.
दहा वर्ष?
दहा वर्ष म्हणजे एखाद्याच्या आयुष्यातील एक संपूर्ण दशक. हे खूप धक्कादायक आहे.
हो, पण या अंधारात एक आशेचा किरण आहे. तो म्हणजे यावर आज खूप प्रभावी उपचार उपलब्ध आहेत. औषधं आणि थेरपी हे दोन्ही मिळून खूप चांगलं काम करतात.
ते कसं?
औषधं मेंदूतील पोस्टमन आणि फायर अलार्मला दुरुस्त करण्याचं काम करतात, तर सायकोथेरपीमुळे व्यक्तीला नकारात्मक विचारांचं चक्र कसं तोडायचं आणि परिस्थितीशी सामना करण्याचे नवीन निरोगी मार्ग शिकायला मिळतात.
काही गंभीर प्रकरणांमध्ये जिथे इतर उपचार काम करत नाहीत, तिथे इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपीचा उल्लेख आहे. म्हणजे?
E C T?
हो, याला सामान्य भाषेत शॉक ट्रीटमेंट म्हटलं जातं, ज्यामुळे लोकांच्या मनात भीती निर्माण होते. पण प्रत्यक्षात ही एक अत्यंत सुरक्षित आणि नियंत्रित वैद्यकीय प्रक्रिया आहे आणि ती अनेक रुग्णांसाठी जीवनदान ठरली आहे.
हो, आणि आता तर ट्रान्सक्रेनियल मॅग्नेटिक स्टिम्युलेशन म्हणजे टी एम एस सारख्या नवीन उपचार पद्धतींवरही संशोधन सुरू आहे, ज्यात चुंबकीय लहरींचा वापर करून मेंदूचा विशिष्ट भागांना उत्तेजित केलं जातं. त्यामुळे भविष्यात उपचारांचे पर्याय आणखी वाढतील.
तर उपचार उपलब्ध आहेत हे स्पष्ट आहे, पण सर्वात मोठा अडथळा आहे तो दहा वर्षांचा प्रवास, मदत मागण्यापर्यंतचा. आणि इथेच आपला सगळ्यांचा रोल महत्वाचा ठरतो.
बरोबर.
समजा आपल्या ओळखीतलं, आपल्या जवळचं कोणी आतून जात असेल, तर आपण त्यांना कशी मदत करू शकतो, हाच खरा प्रश्न आहे.
आणि इथे आपण खूप मोठा फरक घडवू शकतो. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीला हळूवारपणे, प्रेमाने व्यावसायिक मदत घेण्यासाठी प्रोत्साहित करणं.
त्यांच्यावर कोणताही दबाव न टाकता.
अजिबात नाही. फक्त डॉक्टरकडे जाऊया का किंवा आपण एखाद्या चांगल्या थेरपिस्टबद्दल माहिती काढूया का असं विचारणं. पहिलं पाऊल उचलायला मदत करणं खूप महत्वाचं आहे.
म्हणजे आपण प्रत्यक्ष मदत देऊ शकतो, जसं की त्यांच्या भागातल्या चांगल्या मानसोपचार तज्ज्ञांची यादी काढणं किंवा अपॉइंटमेंट घेण्यासाठी त्यांना सोबत जाणं.
हो.
कारण डिप्रेशनमध्ये असताना ही कामंसुद्धा एखाद्या मोठ्या डोंगरासारखे वाटू शकतात.
अगदी बरोबर. ही छोटीशी मदत त्यांच्यासाठी खूप मोठी ठरू शकते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांना जर अपराधी किंवा लाज वाटत असेल तर त्यांच्या मनातून हा गैरसमज दूर करणं.
त्यांना हे पटवून देणं की डिप्रेशन हा अस्थमा किंवा मधुमेहासारखाच एक वैद्यकीय आजार आहे.
बरोबर, तो चारित्र्याचा दोष किंवा मानसिक अशक्तपणा नाही.
आणि तुम्ही ही जी तुलना केली आहे ती खूप महत्वाची आहे, कारण आपण मधुमेहाच्या रुग्णाला फक्त गोड खाण्यावर नियंत्रण ठेव, सगळं ठीक होईल असं सहजपणे म्हणत नाही.
नाही म्हणत.
त्यासाठी डॉक्टरची गरज आहे हे आपल्याला कळतं. मग मानसिक आरोग्याच्या बाबतीतच आपला दृष्टिकोन का बदलतो? जसं तुटलेला हात फक्त इच्छाशक्तीने बरा होऊ शकत नाही, तसंच यातूनही फक्त स्ट्रॉंग राहा म्हणून बाहेर पडता येत नाही.
नेमका हाच मुद्दा आहे. आणि या संदर्भात संवाद साधताना आपण काय बोलू नये हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मलाही एकदा असंच वाईट वाटलं होतं अशी तुलना टाळायला हवी.
अच्छा, कारण त्यांच्या अनुभवाची तुलना आपल्या तात्पुरत्या दुःखाशी केल्यानं त्यांना आणखी अपराधी वाटू शकतं.
अगदी. मग काय म्हणायला हवं?
मी तुझ्यासोबत आहे असं काहीसं?
हो, ते नक्कीच चांगलं आहे. पण त्यापेक्षाही प्रभावी म्हणजे प्रश्न विचारणे आणि ऐकण्याची तयारी दाखवणं. जसं की आज तुला कसं वाटतंय किंवा मी तुझ्यासाठी आत्ता काय करू शकेन.
किंवा अगदी तुला याबद्दल बोलायचं नसेल तरी काहीच हरकत नाही, पण मी तुझ्यासोबत आहे.
बरोबर.
हे वाक्य दाखवून देतं की तुम्ही त्यांच्यावर कोणताही दबाव टाकत नाहीये, पण तुम्ही त्यांची काळजी करता आणि त्यांच्यासाठी उपलब्ध आहात.
आणि सगळं ठीक होईल किंवा पॉझिटिव्ह विचार कर यासारखी वाक्य टाळायला हवीत का?
हो, ती टाळलेलीच बरी, कारण ती व्यक्ती आधीच स्वतःला दोष देत असते की मी सकारात्मक विचार का करू शकत नाही. आपलं वाक्य त्यांच्या अपराधीपणाच्या भावनेत आणखी भर घालतं.
त्याऐवजी त्यांच्या भावनांना स्वीकारणं महत्वाचं आहे.
हो, मला कळतंय की तुला खूप त्रास होतोय किंवा ही परिस्थिती खरंच खूप अवघड आहे असं म्हणणं जास्त उपयुक्त ठरतं. सहानुभूती दाखवणं.
आणि शेवटचा पण तितकाच महत्वाचा मुद्दा म्हणजे यावर उघडपणे बोलणं, विशेषतः आत्महत्येच्या विचारांबद्दल.
अगदी. समाजात एक मोठा गैरसमज आहे की जर आपण एखाद्याला आत्महत्येच्या विचारांबद्दल विचारलं तर आपण त्यांच्या मनात तो विचार टाकू. पण संशोधन याच्या अगदी उलट सांगतं.
ते काय?
जेव्हा आपण एखाद्याला थेट सहानुभूतीने आणि कोणत्याही जजमेंटशिवाय विचारतो की तुझ्या मनात स्वतःला इजा पोहोचवण्याचे विचार येत आहेत का, तेव्हा प्रत्यक्षात आत्महत्येचा धोका कमी होतो.
अरे वा!
कारण त्या व्यक्तीला पहिल्यांदाच असं वाटतं की कोणीतरी आहे जे त्यांच्या सगळ्यात गडद विचारांनाही समजून घेऊ शकतं.
म्हणजे मानसिक आरोग्याविषयी जितकं मोकळेपणाने बोललं जाईल, तितका त्याभोवतीचा कलंक कमी होईल आणि लोकांना मदत मागणं सोपं जाईल.
बरोबर. जितक्या जास्त मोकळेपणाने आपण यावर बोलू तितकं ते सामान्य होईल आणि या आजाराशी लढणाऱ्या लाखो लोकांना एकटं वाटणार नाही.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण काय शिकलो? डिप्रेशन म्हणजे फक्त उदास वाटणं नाही, तर तो एक गंभीर वैद्यकीय आजार आहे. हा अदृश्य शत्रू मेंदूमध्ये दृश्य पुरावे सोडून जातो.
हो, आणि मदत मागण्यासाठी उशीर होऊ शकतो, कारण त्यामागे अनेक सामाजिक आणि व्यक्तिक कारणं असतात.
पण प्रभावी उपचार नक्कीच उपलब्ध आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला पाठिंबा, आपला मोकळा संवाद आणि आपली छोटीशी मदत एखाद्याच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवू शकते.
अगदी.
आजच्या चर्चेनंतर विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडून जाते. जितके जास्त रुग्ण उपचारासाठी पुढे येतील, तितके शास्त्रज्ञ डिप्रेशनबद्दल अधिक शिकतील. यातून मिळालेल्या माहितीमुळे भविष्यात उपचार आणखी चांगले आणि प्रभावी होत जातील.
म्हणजे एका व्यक्तीने मदत घेणं हे केवळ स्वतःसाठी उचललेलं पाऊल नसतं.
तर ते या आजाराशी लढणाऱ्या इतर अनेकांसाठीही एक आशेचा किरण ठरू शकतं.